नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 23 जून 2025, वार सोमवार. आज राज्यातील काही भागांमध्ये मोठ्या जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे, असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तसेच राज्यातील काही भागांमध्ये पावसाचे अलर्ट सुद्धा देण्यात आलेले आहे. तर जाणून घेऊया आज राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही फक्त आपली व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, आज संपूर्ण कोकण किनारपट्टीत मुंबई, ठाणे, पालघर, लवासा, दिवेआगर, गोरेगाव, दापोली, खेड, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या सर्वत्र आसपासच्या परिसरामध्ये मोठा पाऊस आज होणार आहे व या भागात वादळी वाऱ्याचे प्रमाण सुद्धा थोडे जास्त असणार आहे, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर या भागात आज आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे अहिल्यानगर, सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, बारामती, दौंड, इंदापूर या परिसरात आज रात्री ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता असणार आहे. मात्र या काही भागात मोठा पाऊस असणार नाही. तसेच मराठवाड्यात पाहिले असता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, सिल्लोड, चिखली, परतूर, माजलगाव, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, गेवराई, लातूर, धाराशिव या भागात आज ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. आज होणाऱ्या पावसामध्ये काही भागात वादळी वाऱ्याचे प्रमाण थोडे जास्त राहू शकते, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी. उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, जामनेर, पाचोरा, सिन्नर, चाळीसगाव, मनमाड व तसेच खानदेश इतर आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, विदर्भात पाहिले असता आज विदर्भात पावसाचा जोर हा वाढणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, मूर्तिजापूर, यवतमाळ, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, खामगाव, वर्धा, वाशिम या भागात दुपारनंतर व रात्रीपर्यंत मोठा मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. धन्यवाद.